सध्या सोशल मीडियावर डुप्लिकेट मीटर असल्याचं बऱ्याचशा गोष्टी व्हायरल होत आहेत. ग्राहकांची परवानगी घेतल्याशिवाय मीटर बसू नये. गुपचूप अपार्टमेंटमध्ये घरामध्ये घुसून मीटर बसवित आहेत, त्याला थांबवा. चव्हाण बी बी एस न्यूजचे संचालक भरत गोसावी यांनी केलं आहे असं वक्तव्य. आज माझ्या गावात लाईन मीटर बसवायला आले काही लोक आणि त्यांच्यासोबत माझे जे बोलणे झाले या व्हिडिओमध्ये ऐकून घ्या नीटपणे. आपल्या सोनवद परिसरमध्ये असो किंवा धरणगाव जळगाव जिल्ह्यात किंवा महाराष्ट्र राज्यात असो, हे मीटर बसवू नका. एम एस ई सी बी सोबत कोणत्याच कंपनीने कॉन्ट्रॅक्ट केलेला नाही. एम एस ई सी बीचे काही अधिकारी मीटर कंपनीकडून पैसे घेतात आणि त्याच्या अंडरमध्ये एरियामध्ये हे मीटर बसवण्यासाठी पाठवतात. प्रीपेड मीटर आहेत हे. यांचे मीटर बसवण्याचे टार्गेट पूर्ण झाल्यास सगळ्यांना रिचार्ज करून बिल भरावे लागते आहे. पण एम एस ई सी बीसोबत कॉन्ट्रॅक्ट झालेला नसतानासुद्धा हे का मीटर बसवत आहेत? हे चुकीचं आहे. माझा असं चुकीच्या ठिकाणी विरोध राहील. माझा हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कळून जाईल सगळ्यांना. स्वतः त्यांनी पण कबूल केले की काही कॉन्ट्रॅक्ट नाही म्हणून.
तू मला उलट बोलला, मी सरपंच आहे इथला.
आधी ऐकून घ्या. एक मिनिट थांबा.
दोन मिनिटं चल, नाव बोल.
सागर कामकर.
नाव कस काय नाही सांगतो तू? नाव बोलला कस काय नाही पहिले? म्हणजे माझ्या गावात घुसतोय. ऐक रे, दोन मिनिटं खाली खाली हात कर. माझ्या गावात घुसतोय, मला चुकीचं वाटतंय. मी तुला विचारलं नाव काय, तू तू एक काम आहे ना, मला नाव सांग ना. मी या गावाचा आहे, मी या गावाचा रखवालदार आहे, ठीक आहे. या गावाचा मी चौकीदार आहे, या गावाचा मी सेक्युरिटी आहे, या गावाचा मी शिपाई आहे.
मग मग दादा,
या गाव ही गावची जिम्मेदारी मला माझ्या पद्धतीने पार पाडतो.
हो दादा, मी मी पण तुम्हाला काय बोलतोय, तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ कशासाठी काढताय?
मी तुला प्रेमानं नाव विचारलं, मी तुला चुकीचं बोलला? नाव कशाला सांगू म्हणे? हा व्हिडिओ मी मग मी या गावाचा आहे यार, मला काहीतरी चुकीचं वाटतंय. तू हे जे मीटर बसून ना, पहिले जे मीटर बसवलं ना एक, तुला दोन मिनिटं आता तुला परत विचारतो, तुला एम एस सी बोर्डने परमिशन दिलेली आहे का?
अहो दादा, पण आपण व्हिडिओ आपण दादा मीटर बसवत नाही. मी काय
तुमच्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे का हे मीटर बसून द्या असं?
मी काय बोललो मी काय बोललो तुम्हाला?
मला पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. एम एस सी बोर्डवाल्यांनी तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे का हे मीटर जाऊन बसवा बुवा तुम्ही असं?
आम्हाला फक्त सांगितलं की इथं जाऊन उभे राहा.
नाही, मला तुझ्या तोंडाने ऐकायचं आहे. नाही दिली मग तू कस काय आला तरी मीटर बसवायला इथं?
नाही, आम्हाला सांग आम्हाला फक्त इथं उभं सांग उभं राहायला सांगितलं.
नाही उभं राहायला सांगितलं. हे काय पूजा करायला आणले का खोकी इथं मीटर बसवायला?
आता ते साहेब काय म्हणता काय नाही, ते त्यांच्यावर आहे, आम्ही कसं काय काय बोलणार?
हा साहेब सुहेब चालत नाही. मला कागद बोलतो, मला परमिशन दाखव, मला रूल्स दाखव.
ते
तुला कोणी परमिशन दिली का इथं मीटर बसवण्याची? मी तुला पहिलेच काय विचारलं, रोहित पाटीलचं नाव सांगतोय तू.
दादा, हां,
लाव फोन, स्पीकर ऑन कर.
बघा बोलून घ्या.
कंपनी मी बोलतो ना, कंपनीने रोहित पाटीलला पैसे भेटले असतील, मी तोंडाने सांगतो. हा व्हिडिओ व्हायरल करेल, मी टाकेल, मी ग्रुप ग्रुपावर टाकेल.
अहो दादा,
मला माझ्या परिसरमध्ये बी तुम्ही दिसाल नको पाय आता. कुठल्याही चमगाव, बाबुळगाव, सोनवद परिसरमध्ये मला दिसली बी नको पाय तुम्ही. तुम्हाला परमिशनच नाही आहे. एक प्रायव्हेट कंपनीने बिना कॉन्ट्रॅक्ट, काहीही कॉन्ट्रॅक्ट नसताना तुम्ही मीटर बसवत फिरता गावागावामध्ये.
मी काय म्हणतो, तुम्ही आधी यांच्याशी बोलून घ्या.
मी बोलत नाही, मला माझं नाव सांग. रा- रामजी बोलतो नाही गावाचा.
हॅलो हॅलो, हा ते रामजी दादा बोलताय, आयऱ्याचे सरपंच. ते विचारताय की तुम्हाला परमिशन दिली का बस?
हा
हा काय बोलला तो?
Hello hello hello
hello, तुझं दोनदा झालं रोहित पाटील, कळलं का तुला?
इकडे बोलून घ्या तुम्ही.
नीट बोल तिकडनं जरा बोलताना. स्पीकर ऑन चालू आहे, व्हिडिओ शूटिंग चालू आहे. तुझा माणसं, तू या माणसाला जर पाठवलंय ना, हा बदतमीजीने वागतोय बरं. याला मी रीत सर नाव विचारलं, हे विचारलं, हा मायाशी मला कॉपरेट करत नाहीये. हॅलो, तुला आवाज येत नाही तर ठेव फोन.
जाऊ द्या हो.
पाय तुला मी सांगतो, मला परमिशन दाखव, तुला बीस मीटर बसवून देईल मी. मला माहिती आहे ना, मी यातला किडा आहे, मला माहिती आहे तुम्हाला परमिशनच नाही आहे.
मी काय म्हणतोय मी काय सांगतोय
तुम्हाला हे मीटर बसवण्याची परमिशनच नाही. इथं जाडून मी टाकेल ना तरी माझं कोणीच काही करून घेणार नाही.
काय म्हणतोय तुम्ही ऐकून घ्या.
हां, परत सांगतोय ना, बोल आता तू बोल.
आता आपण माणसांसारखे आपले आपले बोलून घेऊ, ते व्हिडिओ बंद करून घेऊ.
हम्म. नाही बंद करत मी, मला व्हिडिओमध्ये बोलायचे. हे माझ्या गावाचे लोक आहे, लोकांसमोर तुमच्या माणसांसमोर बोलतोय व्हिडिओमध्ये.
सांगा ना, तुम्हाला जर मीटर पाठवलं असेल तर बोला ना काय.
अहो आम्हाला
हां
कागद असेल ना हो, कागद द्या ना.
मी काय सांगतोय तुम्हाला, आम्हाला फक्त जाऊन बसायला सांगितलं.
आम्हाला काय सांगितलंय माहितीये का? वायरमन येईपर्यंत ते सामान नाही आले तर चालले जा, बस एवढंच आहे.
आमच्याकडे काही परमिशन नाही, आमच्याकडे काहीच नाही आहे.
नाही आहे, बरोबर
वायरमॅन येईल तेव्हा
बरोबर आहे की नाही?
परमिशन
बरोबर.
बसवणार मग तुम्ही.
फक्त आमच्याकडे लाईनमन, वायरमन जे येतो.
हां,
मला कुठला वायरमॅनने, लाईनमनने, कुठला ऑफिसरने तुम्हाला सांगितलं मला त्याचं नाही ना नाव बोला इथं व्हिडिओमध्ये.
आम्ही आम्ही जोपर्यंत जोपर्यंत गाव परमिशन देत नाही तोपर्यंत मीटर बसवत नाही.
हम्म. मग अजून कोणाची वाट पाहताय मग तुम्ही?
मग मी तुला
आता रोहित साहेबांची.
आता आम्ही त्या साहेबांची वाट पाहतोय, त्यांनी इथं यावं, गावाची परमिशन घ्यावी,
गाव परमिशन देत नाही म्हणजे गावात परमिशन देत नाही तर मग अजून तुम्ही कोणाची वाट पाहता?
हा, मग आता रोहित पाटील तेव्हा करू आपण.
गावाची परमिशन घ्यावी, त्याच्यानंतर मीटर बसवायचे. त्यासाठी आम्ही इथं येऊन बसलोय.
मग जाऊ दे, मी तुला किती सभ्यतेमध्ये विचारलं, दादा तुझं नाव काय? तू मला उत्तर काय दिलं?
दादा तुम्ही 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 म- मी काय म्हणतो, तुम्ही व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ कशासाठी करताय व ते विचारतो तुम्हाला.
मी नाव कशाला सांगू, आमच्या नावाशी काय घेणं देणं नाही म्हणे. हां, व्हिडिओ बंद करायला का बरं सांगते तुम्हाला? अरे माझा हक्क आहे तो व्हिडिओ काढणं. मला चुकीचं काय आहे मला बी कळेल ना, मी हा व्हिडिओ कुणाला टाकेल, लोक बघतील, ग्रुपवर बघतील. मी तुला प्रेमाने विचारलं, तुम्हाला उत्तर देताना जर चुकीचं देतो असेल तर मी व्हिडिओ चालू ठेवेलच आणि तुला माझ्या पद्धत पद्धतीने प्रश्न करेलच ना.
तुमचं जर रीतसर येतं ते व्हिडिओ असो का काही असो.
हं?
पण व्हिडिओ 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 केव्हा जेव्हा आम्ही जबरदस्ती करतोय, काही बसू दे तुम्हाला, काही बसू
तुमचं रीतसर असलं तर व्हिडिओ चालू असो का नाही असो. नाही ना भाऊ, हा माझा हक्क आहे, मला अधिकार आहे व्हिडिओ काढण्याचा, व्हिडिओ काढून
कोण काय बोलतंय,
हे असे जर
विचारण्याचा.
कोण काय बोलतंय ते
आधी एक वेळा बसून
हम्म.
सगळं रेकॉर्ड होईल ना.
गेले त्याचं मीटर भरपूर फिरलं गेलेलं आहे.
कोणी वेडा वागडा बोलतं.
मागे तुम्ही मीटर बसवले ना, चार मीटर, चार पाच मीटर बसवले माझ्या गावामध्ये.
नवीन नवीन
काय बिल येतंय, किती बिल येतंय दाखवू का, बोलू का त्यांना? दहा हजार बारा हजार महिन्याला बिल येतंय. घरात एक लाईट एक पंखा आहे बिचाऱ्यांच्या घरामध्ये, कळलं का?
ते वायरमॅनांनी बसवलेले जातात. आम्ही बस
एक लाईट एक मीटर एक पंख एक एक लाईट आणि एक पंख्याला हा दहा हजार बिल येतंय. लाज वाटायला पाहिजे. कोण पाठवतं तुम्हाला असं? त्याचं नाव सांग मला, त्याची घेतो मी बरोबर विकेट.
बिलांचा विषय आहे महावितरणचा आहे दादा, आम्ही कसं काय बोलायचं बिलाविषयी.
मग आम्हाला तीच काळजी ना लोकांची, म्हणून तर आम्ही हे परमिशन देत नाही गावामध्ये असं मीटर बसवण्याची. हे तुम्ही प्रायव्हेट कंपनी मागे ते अडाणी ग्रुपचं नाव सांगून मीटर बसवून गेले. आता हे तुमचं कुठलं कंपनीचं मला पाहू दे, इकडे दाखवते कोकण कुठलं कंपनीचं आहे, काही नाव वगैरे आहे त्याच्यावर?
हॅलो, हां
किंबई क्रिस्टल किंबई.
किंबले.
हां
किंबल आहे ना?
किंबल.
वायरमन कोण?
हे बी प्रायव्हेट, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट केलेलाच नाही आहे कंप एम एस सी बोर्डशी. हा तुमची कंपनी जो आहे ना, जसं मागे मीटर बसवलं तसं त्या पद्धतीने तुम्ही आता बसवत फिरताय मीटर.
हा हा. हा.
हे तुमचं चुकीचं आहे. तुम्ही गा लोकांचा विचार करा. तुमचं काय, तुमचं बी रोजीरोटी, तुम्ही बी हे करताय कोणाचं सांगण्यावरून काम.
हो.
पण हे मीटर ऑथोरेटेड नाही आहे ना.
वायरमन कोण येतो तुला बोलवतो.
वायरमॅनला फक्त माझं नाव सांग, कोण आहे आमच्याकडे रोकडे वायरमॅन सांग. रामजीने असा असा विषय केलाय म्हणा, तो नाही.